नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर एस टी महामंडळ म्हणजेच M S R T C मध्ये पुन्हा एकदा मोठी भरती होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी वाट पाहत असाल तर ही संधी नक्कीच तुमच्यासाठी आहे. एस टी भरती दोन हजार पंचवीस ची संपूर्ण माहिती ही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्यामधील पद आहेत चालक, वाहक, लिपिक, यांत्रिकी सहाय्यक, कार्यालय सहाय्यक आणि सफाई कामगार. त्यातील एकूण पदे आहेत सतराशे सत्तर पदे. आता त्यातील वेगवेगळ्या पोस्टनुसार ते पदे येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये काही बदल होऊ शकतो, पण आणि त्याची शिक्षण पात्रता आहे दहावी उत्तीर्ण. काही पदासाठी I T I, diploma संबंधित व्यवसाय आवश्यक आहे. चालक पदासाठी तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आणि तीन वर्षाचा अनुभव असणे तर गरजेचं आहे. त्यामध्ये मिळणारी पगार ही तुम्हाला पंधरा हजार ते पस्तीस हजार दरम्यान राहील. चालक वाहकासाठी सुरुवातीला कंत्राटी पद्धत परमनंट करण्यात येणार आहे आणि अर्जाची तारीख ही अजून जाहिरात आलेली नाही, तर जाहिरात लवकरच येण्याची शक्यता. आता तुम्ही म्हणाल अर्ज कसा करायचा? अर्ज करण्याची लिंक ही मी तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि व्हिडिओमध्ये देत आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.